सध्या पुण्याचं राजकारण हे राष्ट्रवादी भोवती फिरताना आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर शरद पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप म्हणतायत की मी राजीनामा देईल, तर दुसरीकडे अजित पवार गटाच्या नेत्या ज्या आहेत रुपाली पाटील यांना अनेक पक्षांकडून आमच्या पक्षात येण्याची ऑफर येत असल्याचं म्हटलं जाते किंवा एक चर्चा आहे. त्या याच पार्श्वभूमीवरती शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांची देखील या दरम्यान भेट झाली. आता आपल्यासोबत रुपाली पाटील आहेत. ताई, तुमच्या पक्षांतराच्या चर्चा आहेत. आत्ताच मध्यंतरी श्रीकांत शिंदेसोबत देखील तुमची भेट झाली. एकंदरीत काय चाललंय बरं तुमच्या मनात पक्षांतरावरून?
गेला एक महिना तुम्ही बघताय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्या फेरनिवडमध्ये मला स्थान मिळालं नाही. माझ्यासह अमोल मिटकरी भाऊ आहे, वैशाली नागवडे ताई आहेत. मुळामध्ये फेरनिवड नाही केली, मी ॲग्री एक कार्यकर्ता म्हणून, परंतु जाणीवपूर्वक माध्यमांना ज्या काही बातम्या पुरवण्यात आल्या की उचलबांगडी केली, हकलपट्टी केली, या सगळ्या गोष्टी करणाऱ्या आयोगाच्या अध्यक्षा आणि आयोगाच्या अध्यक्षांनी जे प्रांत अध्यक्षांकडनं हे जे केलेलं आहे याच्यावर माझा प्रचंड आक्षेप आणि नाराजी आहे. यामधल्या काळामध्ये अचानकपणे एक माधवी खंडाळकर नावाची महिला येते, ती पोस्ट करते आणि मग ते वाद झाल्यानंतर माझ्या घरच्यांवर गुन्हा दाखल करण्यासाठी जर प्रांत अध्यक्षांचा तिथं फोन येत असेल तर मी का नाही विचार करायचा? ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आपण काम करतोय, जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा, आमच्या महिला खास आमच्या खासदार महिला खासदार आमच्या सुनेत्रा वहिनी यांच्यासाठी आम्ही त्यांच्या नेतृत्वाकडे बघून काम करतोय आणि जर आम्हाला जाणीवपूर्वक कुठेतरी त्रास देण्यासाठी, खच्चीकरण करण्यासाठी जर प्रांत अध्यक्ष ह्या कारवाया करणार असतील मग त्या पक्षात न थांबलेलं बरं ना. बरं, मग त्या पक्षात नाही थांबायचं तर आम्ही घरी बसायचं का? तर नाही, आमचा अधिकार आहे, आमच्याकडे जे नेतृत्व आहे, जे कर्तृत्व आहे, आम्ही लोकांमधनं घडलेलो आहोत, आम्ही हाडाचे कार्य करतोय. जो पक्ष आमच्या माझ्यासारख्या कार्यकर्तीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील मी तिथे काम करेल. हा साधा सिंपल रूल आहे. म्हणजे कोणतरी पक्षा, बघा प्रत्येक पक्षामध्ये काही ना काही कुरगुडी असतात, पण एवढ्या खालच्या लेवलला नसतात. माझा रुपाली चाकणकर सोबत बांध बांध नाही, परंतु बांधाला बांध नाही. माझा प्रांत अध्यक्षांबरोबर कोणतं हे नाही, परंतु चाकणकर बाई उठणार, प्रांताध्यक्षांना सांगणार आणि प्रांताध्यक्ष प्रत्येक वेळी आमचं नाव आल्यावर त्याच्यावर काहीतरी शेरमार्क देणार, आमची निवड करणार नाही. ही अपमानुस अपमानास्पद वागणूक घ्यायला आम्ही पक्षात नाही आलेलो. आणि का आम्ही हे करायचं? जर रुपाली चाकणकरांच्या बाबतीत एक व्यक्ती एक पद, मी संविधानिक मागणी केली होती, काय चुकलं होतं माझं?
बरं, त्याच्यावरनं मी काय त्यांच्याशी भांडणाला गेले नव्हते. त्या आयोगाच्या अध्यक्ष आहेत, राज्यमंत्रीपदाचा दर्जा आहे, त्यांना त्यांचं कामकाज जमत नाही, त्याला मी नाही ना काय करू शकत. म्हणजे हगवणे प्रकरणामध्ये मी नाही त्यांच्यावर आक्षेप घेतला, म्हणजे तक्रार केली, मयुरी हगवणेनी केली. आणि फक्त ती जी मुलं आहेत, एक आई म्हणून मी त्या वैष्णवी हगवणेचे जे मुलगा आहे तो आजी आजोबांकडे हे केला, त्याचा चाकणकरांना त्रास झाला. तनिषा भिसेमध्ये त्या चुकीचं बोलल्या, मी नाही बोलायला लावलं त्यांना. संपदा मुंडेमध्ये त्यांनी इन्व्हेस्टिगेशनचा भाग मीडियावर सांगितला, हा माझा दोष नाही आहे. उलट प्रांत अध्यक्षांनी आयोगाला नोटीस काढायला पाहिजे होती, परंतु नाही काढली. कुठल्या कारणाने नाही काढली तो त्यांचा अधिकार असला तरी तुम्ही मला नोटीस काढली ना, काही संबंध नसताना. म्हणजेच सुनील तटकरे साहेबांना आमच्यासारखे काम करणाऱ्या महिला पक्षात नको आहेत, तर ठीक आहे, त्या पक्षात राहून आम्ही आमची काय असं रडू का? नाही हो तटकरे साहेब, असं नका करू, आम्हाला द्या ना हो पद, आम्ही पुढं मागं करतो, द्या ना. नाही करणार साहेब, माफ माफी असावी, मी तुमच्या लेकीसारखी, पण माफी असावी, नाही करणार आम्ही. त्याच्यापेक्षा ज्या पक्षातनं आम्हाला खंबीर साथ मिळेल त्यांच्यासोबत आम्ही काम करू, कारण का शेवटी जनतेचे प्रश्न सोडवायचे आहेत.
ताई, तुम्ही स्पष्टपणे नाराजीच व्यक्त करताय, तर तुम्हाला आतापर्यंत जी चर्चा आहे ती कुठल्या कुठल्या पक्षांची आहे आणि दुसरीकडे धंगेकर देखील एक महिला लढाऊ महिला नेते म्हणून तुमचं कौतुक करताना पण दिसतं.
मुळामध्ये रवींद्र धंगेकर हे माझे मोठे बंधू आहेत. मी त्यांच्यासोबत, ते जेव्हा दोन टर्मचे नगरसेवक होते तेव्हा माझी पहिली टर्म होती, आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्याच्यामुळे धंगेकर भाऊंना मी काय माहिती आहे, मलाही धंगेकर भाऊ माहिती आहेत. आणि आम्ही हे जे काम आहोत, काम करणारी लोकं जे आहोत, ही लोकांचे प्रश्न घेऊन जाणारी लोकं आहोत. त्याच्यामुळे धंगेकर भाऊंनी जे स्वागत केलं, मी भाऊ बहीण म्हणून त्यांची आभारी आहे. आणि निश्चित तशी वेळ आली तर आम्हीच तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये सोबतसुद्धा दिसू, कारण का महाविकास आघाडीमध्ये असताना आम्ही एकत्र होतोच की, मनसेमध्ये आम्ही एकत्र काम केलेलं आहे. पण जाणीवपूर्वक जर महिलांचं खच्चीकरण राज्याच्या प्रांताध्यक्षांकडनं होणार असेल तर मला सांगा ना, त्या पक्षात थांबून उपयोग काय? म्हणजे आम्ही थांबणार, आयोगाच्या जाणार, त्यांना सांगणार यांच्यावर कारवाई करा, यांच्यावर हे करा, प्रांताध्यक्ष कुठलंही तपास करणार म्हणजे तपासून घेणार नाही आणि कारवाई करणार, आम्ही त्याच्यासाठी नाही होत राजकारणामध्ये.
ताई, दुसरीकडे एक राष्ट्रवादीशीच निगडीत गट शरद पवार गटाचा प्रश्न आहे की शहराध्यक्ष प्रशांत जगताप म्हणतात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर मी राजीनामा देईल, संन्यास घेईल म्हणून.
माझी प्रशांत जगताप भाऊला, हे पुण्याचे महापौर पण राहिलेले आहेत, यांना विनंती असेल की प्रशांत भाऊ हा पक्ष आपल्या अध्यक्षांचा आहे, म्हणजे आमचे अध्यक्ष काय आणि त्यांचे अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, आता वेगळे झाले, वेगळे लढले तरी दोन्ही पवार हे प्रशांत जगताप भाऊला अवगत आहे. राजीना की त्यांनी राजकीय संन्यास बिन्यास अजिबात घेऊ नये, कारण का त्यांच्या घरात स्वतः ते नगर नगरसेवक, महापौर ही सगळी पदं त्यांच्या मातोश्री पण राहिलेले आहेत, तेही राहिलेले आहेत. जर अध्यक्षांनी काही स्थानिक राजकारणाच्या या स्था मुद्द्यावर जर काही निर्णय घेतले तर एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही असेही तुम्ही शरद पवार साहेबांचे खंदे समर्थक कार्यकर्ते आहात, तर त्या निर्णयासोबत त्यांनी जावं. कारण का पक्ष हा कुठल्याही अध्यक्षाचा असला तरी त्या अध्यक्षांना कार्यकर्त्यांचा सल्ला किंवा त्यांची विचारणा किंवा त्यांचं मत जाणून घ्यावं लागतं. पक्ष हा एकत्रितपणे चालतो, मी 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 याच्यावर चालत नाही. किंवा मी एकटी रुपाली पाटील आणि मी निवडून आले आणि बाकीचे नाही नगरसेवक आले तर त्या पक्षाला ती मान्यताही मिळत नाही. तर माझा प्रशांत भाऊ जगतापांना एकच हे असेल की का काही ज्या गोष्टी तुमच्या मनात ठीक आहे लागल्या असतील किंवा तो जो काही लढा आहे शरद पवार चंद्र साहेब आणि अजितदादांच्या ह्याच्यात, ते जर एकत्र येत आहेत तर ते असो नाही तर मी असो, एकत्र यायला काहीच हरकत नाही आहे. त्यांनी हा विचार पहिला सोडून द्यावा की हे एकत्र झाल्यावर मी राजकीय हे संन्यास घेईल. त्यांनी एकत्र दोन्ही अध्यक्षांचं मत आल्यानंतर, पक्ष एकत्र झाल्यानंतर करूया की जोमानी काम. मी राहिले तर पक्षामध्ये, पण करूया की जोमानी काम. जर मी नसेल तर इतर आहेत ना सहकारी, की ते तुम्ही आत्तापर्यंत वीस वीस बावीस बावीस वर्ष एकत्र काम केलेलं आहे. आणि जो आपले अध्यक्ष बोलेंगे, जशी आमची माननीय अजितदादांच्या बाबतीत निष्ठा आहे तशी त्यांची शरद पवार साहेबांच्या पा चरणी त्यांची निष्ठा आहे. त्यामुळे ठीक आहे, अपना बॉस जो बोलेंगे वो करेंगे, या मताशी त्यांनी काम करणं गरजेचं आहे.
नक्कीच पक्षांतराच्या चर्चा सध्या रुपाली पाटील यांच्या आहेत आणि स्पष्टपणे त्यांनी नाराजी देखील व्यक्त केलेली आहे मध्यंतरी जे काही घडलं त्यावरून. आणि नक्कीच एक चांगलं कार्य करण्याची संधी जर इतर कुठल्या पक्षातून मिळत असेल तर ती संधी मी नाकारणार नाही, असं ठामपणे त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.